नमस्कार मित्रांनो, बघा कसं कडक ऊन पडले. नोव्हेंबरची आज 2 तारीख आली तरी पण पाऊस काय पाठ सोडा नाही. पाठीमागं बघू शकता तुम्ही आभाळ. मगाशी चांगला पाऊस झालाय. आपण चाललोय रानात. गाडी गेली असती पण म्हणलं काय येतंय परत. मगाशी चांगला पाऊस झाला. पाऊस आला की मग परत गाडी फसली की फसली. तर आपला बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ होतोय मित्रांनो. दिवाळीत काय आपण व्हिडिओ केला नाही. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. होऊन गेली दिवाळी. <laughs> आज तुळशीचे लग्न आहेत मित्रांनो. तर तुम्हा सर्वांना तुळशीच्या लग्नाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पाहू शकता तुम्ही पाणी, पाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला. वाड्याला परत पाणी वाढलंय आता आणि आता कडक ऊन पडलंय. हे बघा सूर्य बघा, आभाळ बघा किती आलंय. काय वातावरणाचं फार अवघड काम झाले. पाऊसच उघडायला मागा नाही. लोकांची कामं तशीच राहिलेत, लागणे राहिलेत. कांदा लागण, कोणाची ज्वारीच्या पेरण्या, सगळंच लांबत लांबत चाललंय. दिवाळीत आपण बाजरी काढली. बाजरीचा पण मला वाटतं एक सुद्धा व्हिडिओ नाही आला. दिवाळीत बाजरी काढली, बाजरी पण चांगली झाली. गडबडीतच केली जरा, पण झाली, चांगली झाली. बाजरी वाळवून झाली. त्याच बाजरीच्या रानात आता आपल्याला कांदा करायच्यात, पण कांद्याला काय वापसा कंडिशन याय नाही. टेम्पो गेला आत्ता एक, कोथिंबीर होती त्यात, शेतकऱ्याची असेल तर वापसा कंडिशन याय नाही, त्याच्यामुळं वावर अजून तयार व्हाय नाही. हे बघा अशी मेहनतच काय काय रानांची झाली नाही. हे तरी नांगरून पडलंय, पण तुम्ही खाली कंडिशन पाहू शकता. मेहनत झाली नाही, त्याच्यामुळं पुढचं सगळं नियोजन लांबतंय. गहू पेरायच्यात लोकांना. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आवडता सीझन कालपासून कारखाने चालू झाले. 1 नोव्हेंबरला कारखाना चालू झाला आहे. आपला खंडाळाचा पण चालू झाला आहे. सोमेश वगैरे सगळे कारखाने चालू झाले. इथून पण दिसते दुराडी, पण लक्षात नाही येणार तुम्हाला. टोळ्या पण आलेत आता. काल टोळ्या आलेले आहेत. ऊसतोड चालू. 18-19 महिने ज्याची शेतकरी वाट बघत असतो तो सीझन चालू झाला आहे आता. आपण चाललो आहे घाण्यात. घाण्यात आपल्याला तोड येईल आता, म्हणून म्हणलं बघून यावं. बघा रस्त्याची कंडिशन. तर इथनं ऊसाचं ट्रॅक्टर कसं काढायचं आहे सरमाडातनं.
बाजऱ्या काढून झाल्यात बघा. लोकांनी बाजरीचं रानं मोकळी केल्यात. पुढं मेहनत करायला काय चान्सच नाही अजून. अशी परिस्थिती बघा, आला आभाळ. अवघड आहे काम. चला बघू. पोहोचलो मित्रांनो आपण आता गाण्यात. ऊसाची जर परिस्थिती पाहिली तर फार दयनीय दिसती परिस्थिती. हे बघू शकता तुम्ही, झूम करून दाखवतो. अशा पद्धतीनं तरकटलं असं काही ठिकाणी काही समजा नाही का हुमणीने नियोजन लावलं आहे चांगलंच, नाही पण खाली जो आहे तो पण पिवळाच पडला आहे. इकडे सगळं पडला आहे ऊस. कदाचित कदाचित गाण्यातल्या ह्या ऊसाचा हा शेवटचा व्हिडिओ असू शकतो. जर समजा लवकर तोड वगैरे जर आलीच तर काय आपल्याला परत व्हिडिओ काढता येणार नाही. त्याच्यामुळे कदाचित हा व्हिडिओ शेवटचा असू शकतो. हा यलतार वगैरे झाला आहे. हे बघा बाजूचा ऊस बघा आपल्या, आपली बावकी ऊस कमी त्याच्यात गवतच जास्त झाले. काय नियोजन आहे असं, कशी पिकं नीट राहायची. हे बघा, कदाचित हा शेवटचा व्हिडिओ असू शकतो गाण्यातल्या ऊसाचा, कारण आपली रोप लागण आहे 7व्या महिन्यातलीच आहे, 1 तारखेची, त्याच्यामुळे लवकर तोड येऊ शकते. हे बघा असं सगळं शेवाळलं इथं. याच्यात आपल्याला गहू करायचा आहे परत. गहू होईल का नाही लवकर सांगता येत नाही, कारण खाली वापसा कंडिशन किती आहे, सगळं असं शेवाळ्यागत झालं आहे. वापसा कधी येईल ह्याला नांगरून वगैरे हे काय सांगता येत नाही लवकर. पाट कुठं, ऊस पडलाय कुठं. एकंदरीत ह्याची वाढ आता पूर्ण झाली ना, 18-19 महिने होत आले. जुलै जुलै August September October November 12 4 16, 16 महिने जवळपास कंप्लीट झाले. बघू कधी येते आता थोडं. दिवाळीत सरमाड पेटवलं होतं मित्रांनो आपण बाजरीचं. काय काय पेटलं काय काय पेटलंच नाही. हे झाड होतं ते पेटलं नाही, हे असंच राहिले बघा. बरंचसं उचलून टाकलं आहे ना खाली. ह्याच्यातच रोटर वगैरे मारून सरी काढायला लागेल.
ह्या सततच्या पावसाने तण असं उगावलं आहे मित्रांनो प्रत्येकाच्याच रानात. आता ह्याची बघा दोनदा मेहनत झाली होती तरी पण ते परत किती काँग्रेस उगावला आहे भयानक. आता ते ट्रॅक्टरवाल्याला सांगितलं आपण, ते वरचं बाजरीचं हे आणि तिकडं तिन्ही तुकडे म्हणलं काकरून टाक. त्याच्यात नियोजन आहे आपलं हरभरा लावायचं. काकरून टाकून कांद्याला जशी सरी घालतो तशीच बारकी सरी घालून घेऊ आणि ह्याच्यात आपण हरभरा टोपू मागच्या वर्षीसारखा. आणि तिकडे इनामात तिकडे भुईमुग लावू आपण. वावर मोकळं दिसलं की बघा चालूच होतं आहे. काय सगळं गवतन काँग्रेसच, पण एकदा काकरलं म्हणजे बरं पडेल. पाणी बंद झालं तर मित्रांनो, परत पाऊस झाला ते परत पाणी व्हायला फुल झालं. इनामातला ऊस मित्रांनो, हे बघा इथनं किती मोठी वाट होते, इकडचं इकडे इकडचं इकडं <laughs> सगळं पडलाय आतमध्ये. 265 वाढ संपली आता याची, तुरा टाकायला सुरुवात झाली आता. हे तिथे जर तुम्ही पाहिलं ना, झूम करून दाखवतो, हे बघा संपली त्याची वाढ आता, आता तुरा येईल त्याला.